उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पहेलगाम दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या पुण्याच्या संतोष जगदाळे आणि कौस्तुभ गणबोटे यांच्या कुटुंबियांचे सांत्वन केले. जम्मू काश्मीरमधील पहेलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या पुणे येथील पर्यटक श्री संतोष जगदाळे आणि श्री कौस्तुभ गणबोटे यांच्या कुटुंबियांची उपमुख्यमंत्री तथा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी आज भेट घेऊन त्यांच्या दुःखात सहभागी होत सांत्वन केलं आहे. या प्रसंगी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कुटुंबियांना धीर देताना सांगितलं, ही घटना अत्यंत दुर्दैवी आणि दुःखदायक आहे. आपल्या या दुःखद प्रसंगी राज्य शासन आपल्या पाठीशी ठामपणे उभे आहे. शक्य ती सर्व मदत आणि सहकार्य करण्यासाठी शासन कटिबद्ध आहे. या भेटीदरम्यान संबंधित अधिकाऱ्यांना कुटुंबियांना आवश्यक त्या सर्व मदतीसाठी तातडीनं उपाययोजना करण्याचे निर्देश माननीय पवार यांनी दिले आहेत.